मोठी घडामोड बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. bachchu kadu आणि manoj jarange यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि मी सुद्धा पायी मोर्चामध्ये सहभागी होणार आहे असं bachchu kadu यांनी म्हटलंय. मोर्चाच्या आधी काही मार्ग निघतो का याची चाचपणी देखील करण्यात आल्याची माहिती मिळतेय. 20 जानेवारीला manoj jarange patil अंतरवाली सराटी ते मुंबई असा पायी मोर्चा काढतायत आणि या पार्श्वभूमीवर bachchu kadu जरांगेंची भेट घेण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. दोघांमध्ये चर्चा देखील झाली. मोर्चा आधी काही मार्ग निघतो का या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी अंतरवालीमध्ये आलेलो आहे असं आमदार bachchu kadu यांनी म्हटलेलं होतं. मात्र जरांगेंच्या पायी मोर्चात मी सुद्धा सहभागी होणार आहे असंही bachchu kadu यांनी यावेळेला सांगितलेलं आहे.
पायी आंदोलनात आम्ही पण ठाम आहो, मी पण आहे, मी पण येणार आहो पायी. कारण आम्ही जे शब्द दिला त्या शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे. दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल. आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली व्याख्या या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू. मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला.
आणि याच संदर्भातली अपडेट आपण आता जाणून घेऊया. रवी जयस्वाल आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या. रवी, bachchu kadu आणि मनोज जरांगेंमध्ये चर्चा सुरू असल्याचं समजतंय. पायी मोर्चात सहभागी होणार आहे असं बच्चू कडूंनी आधीच सांगितलेलं आहे. रवी, काय सांगता येईल याबद्दल?
आपण जर बघितलं तर 20 तारखेला manoj jarange patil हे मराठ्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. मात्र त्याआधी नेमका या सगळ्या गोष्टीवर तोडगा कसा काढता येईल यासाठी ही सगळी चर्चा सुरू आहे. आमदार bachchu kadu यांनी manoj jarange patil यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा सुरू केली आहे. मात्र manoj jarange patil जे आहेत ते सगळे सोयरे या शब्दावरती जे आहे ते अडून बसलेले आहेत. म्हणजे जी कुटुंबातील महिला सदस्य आहे, पत्नी असेल, पत्नीच्या नातेवाईकांना सुद्धा नोंदी सापडल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं अशा पद्धतीची व्याख्या जी आहे ती manoj jarange patil यांची आहे. मात्र सरकारनं केलेली व्याख्या जी आहे ती वेगळी आहे. म्हणून या दोन्ही व्याख्या नेमक्या कशा जुळवता येतील या संदर्भात ही चर्चा आहे आणि या आंदोलनावरती 20 तारखेपर्यंत.
रवी, धन्यवाद आपण जी माहिती दिली त्याबद्दल. आपण आता यानंतर थेट जाणार आहोत अलिबागमध्ये मनसे.